काय भाई एवढा भारी घर बनवलं असं furniture घर. अरे तुम्हाला काय सांगू माझी अवस्था, ज्याचा जळतंय त्यालाच कळतंय. असू दे. हॅलो गाईज, तर स्वागत आहे तुमचा Yash Patil या यूट्यूब चॅनलवर. तर गाईज आजचा व्लॉग यासाठी स्पेशल आहे की आज आम्ही झाडं लावणार आहोत घराजवळ. तशी बघा तुम्ही तुम्हाला दाखवतो मी त्या लाईनला घराच्या साईडला पूर्ण जेवढी लाईन आहे ना एवढी मोठी, तेवढ्या लाईनला पूर्ण झाडं लावलेत आम्ही.
कुठे लावू?
फक्त खायचेच लावलेत, खायचे वगैरे फुलांचे वगैरे लावलेत. तर अजून थोडी ॲड केलीत आम्ही. बघा हा पानांचा झाड आहे, हा खायच्या पानांचा झाड आहे हा बघा. आणि हा कुठला आहे, कुठे जास्वंदीचा आहे ना, जास्वंदा. हा फुल जरा मोठा होतोय. तर आज तुम्हाला कसं आम्ही झाडं वगैरे लावतो म्हणजे काय काय दिवसभरात करतो ते तुम्ही बघा. तर लवकर जाऊन माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. आणि चला आता आपण झाडं लावूया.
मखमल आहे ते.
ही मखमल आहे, ही बघा, ही आहे मखमली. आणि ही तुळस आहे ना, ही तुळस आहे.
हा, ती तुला
आणि ही आहेत खायची पाने. आणि ही बघा जास्वंदीचा फुल वगैरे आहे, ही लावायची आहे ती. कुठं लावायची कुठे?
एक इथंच लावते जास्वंद.
हा एक एक जागा नको लावू, एक जागा नको लावू, वेगळी वेगळी जागा.
एक जास्वंद इथे लावते. हा का ना, म्हणजे एक इथे लावते, एक तिथे लावते.
पण इथे आहे ना ऑलरेडी एक आहे ना, नको नको बघ मग काहीतरी कर.
पण जसं भरलेलं वाटत दोन फांद्या.
आधी या हे लावू पहिलं. किती किती करायला लागेल?
खूप जरा जास्त. बस.
फावडा आहे
हाय. बस.
बस नाही.
हम्म. आता आधी याच्याशी कुंडीची ते काढायला लागेल आपल्याला.
हां कसं करायचं ते? मोठा लापरा जाई असं काढू,
हा.
कसं काढू? हे करा बनाची काढू.
याच्यात
हा का
मग मुला बिला तोडू नको हा.
कशी तुटते? मजा येते.
असं कर आणि हे जसं असं असं कर. हा, जसं हे मातीवर राहू दे हे, कारण मग ईशा पण मुला कुठे.
असं ठेवू.
आता आता तेच माती टाक लागेल कुंडीची.
मखमली कुठे लावायचे? मखमली इथं छान पिलो हे बाई, तसे छान मस्त होतील.
मखमलीच्या झाडा बघा, पार लुल्या मुल्या झाल्या.
ते कारले.
लुल्या मुल्या काय लावू?
इथं लाईनीनुसार लाव एक एक एक.
इथं लावतो ना? एक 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 एक. कोणत्या इथे बाबा बाबा.
मग ते नंतर टवटव येतील बघ. सगळा का ठेवली माहितीये?
का डगरा ठेवलीस?
अशी लावलेली आहेत ना.
हा सर.
जोर नाही भेटत ना.
असं आहे ते. गाई आता झाडा वगैरे लावून झाले. एवढा वारा सुटला मस्त. आणि साईडला, घराच्या साईडला मस्त शेतात बघा. हा? नुसती हिरवळ आहे, हिरवळ सगळीकडे जबरदस्त. काय बोलता, परलो असतो.
उभरा पडायला पाहिजे होतास.
काय काय?
उभरा पडायला पाहिजे होतास.
त्याच बघ, माझ्या वाईटच बघ. उपरा पडायला पाहिजे होतं. या साईडला दोन जास्वंदी लावल्या. ह्यो किती मोठा आंबा आहे, एवढा मोठा आंबा आहे, पण अजून एक आंबा खायला भेटत नाही. लंब आंबा येतात आणि 200-300 तरी आंबा येतात याच्यावर, पण बारीक बारीक पोरा पलवून नेतात आणि एक आंबा नाही खाऊ दे बिचाऱ्यांना. आणि बघा, तुम्हाला स्पेशल दाखवतोय लिचीचं झाड बघा. बरीच जण बोलतात का लिचीचं झाड बोलतो होणार नाही तुमचे, तो होवाचा नाही, या नाही त्या नाही, पण झालाय. तुम्हाला काय वाटतंय, मोठा होईल का? फळं वगैरे येतील काय? कमेंट करून मला एकदा नक्की सांगा. या लिचीच्या झाडावर फळं वगैरे येतील का, मोठा होईल का झाड? मला एकदा कमेंट करून नक्की सांगा. आणि फायनल काय, आता झाडं वगैरे लावून झाली. चला आता जाऊया आपण वरती घरावर जावाचा. चला, मस्त क्लायमेट वाटते. झोपेतून उठलो मस्त आणि आता घराच्या खाली जस्ट आलोय.
पाऊस आला वाटतं. पाऊस आला. कसला पाऊस आला, बेकार बेकार पाऊस आला बघा.
असं असलं तरी याला यो आहे. किती?
पाऊस कसला आला बघ.
4 दिवस झाले जातो खत मारलेले कलर आला. यो का आलाय कलर काय म्हणायचं तोंड गेलाय कसा.
एक साईडला शेत लावताय आणि एक साईडला बघ.
वाघ कसा बसलाय पर्याय काय रे.
तर गाईज, बरेच जणांची इच्छा होती की तू घर बाहेरून दाखवलाय तर आतून कधी दाखवणार? तर काय तुम्हाला मी आतून माझं घर दाखवतोय, कसं आहे ते कमेंट करून मला नक्की सांगा. तर चला आता आपण घर बघूया. इकडे ही माझ्या हॉलची खिडकी आहे, बघू शकता तुम्ही कशी आहे. बघा डायरेक्ट डोंगर. हवेची कमी नाही अजिबात, भरपूर हवा. हे खिडकी आहे, ही मोठीच्या मोठी खिडकी आहे बघा ती त्यांची. हा इकडे सगळीकडे शेतच शेत आहे चारी बाजूला. आता आपण हॉल तर बघितलं, पुन्हा एकदा बघा हॉल. हसताय ना, हसायलाच पाहिजे. तर गाईज, हा माझा हॉल आहे. तर चला आता आपण जाऊया बेडरूममध्ये. तर हॉलचा व्ह्यू कसा वाटला खिडकीमधून तो तुम्ही एकदा मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आता जाणार आहोत आपण मास्टर बेडरूममध्ये.
हे तिशा पाऊस पडत आलाय.
पाऊस आला नाही?
नाही, डोंगर पण सफेद झालं आता यो सफेद आहे.
डोंगर.
आता यो डोंगर सफेद आहे.
हा. पाठशी लाईव्ह पाऊस आलाय. लाईव्ह लाईव्ह करते, लाईव्ह पाऊस आलाय नाही कुठे?
<laughs> बघलं का?
लाईव्ह पाऊस आलाय. तुम्हाला बघा आता लाईव्ह पाऊस, घरांची खिडकीची लाईव्ह पाऊस. हे दरवाजा लागला जोरानं.
हवंय. रोज मजा येते नाही बघायला?
बघा बघा, दाखवतो, बघा बघा बघा.
नाही, रोज बघायला मजा येते.
पाऊस आला बघा, पाऊस आला बघा, लाईव्ह पाऊस.
आता यो डोंगर
आला रे आला, पाऊस आला.
बेकार स्पीडला येईल आता पाऊस.
स्पीड आला, जाम स्पीड आला बघ. तुला बघत असतं ना?
हा, रोज बघते मी. आता झाला सफेद.
आला आला आला. बरोबर लागला तुम्ही.
अरे रोज बघते मी. आता बघ कसला स्पीड. आता ही पळाली सगळी शेतातून.
लाईव्ह पाऊस आला, लाईव्ह पाऊस. म्हणजे असं बघायला मजा येते समोरून येताना पाऊस.
आता डोंगर तरी दिसतंय.
आपण कसं गाडी चालवतो, काय येतं, कुठशी येते पाऊस काही कळत नाही आणि चालताना वगैरे.
बघ आता डोंगर तरी दिसतंय.
आता डोंगर पण दिसत नाही, एवढा फास्ट पाऊस आलाय हे बघा. आणि आला, डोंगर पण दिसत नाही ना.
आता बघ किती स्पीडला.
आला रे आला, पाऊस आला. जरासा इथं असं मागे जा, मागे जा, थांब थांब. आला बघा, आला. अरे घरून आला पाऊस. अरे पडला, लाव खिडक्या. पाऊस.
मस्त बघायला मजा येते.
आती हाऊस आला पाऊस. वाज वाट आहे.
बघायला नाही कसं येते.
अरे नाही, कुठे पाऊस आहे, लाव.
बेकार स्पीडला येते ना.
हा.
कसले डोंगर दिसत.
ए फुलपाखरू घरून आलाय बघ, भारी आहे ना?
राजा डिझेल पण येते काय.
भारी वाटते नाही फुलपाखरू?
ब्लर दिसते.
रूम माझा एक दुसरा एक बेडरूम आहे, त्यामध्ये जास्त कोण जात नाही, म्हणजे आम्हीच नाही जात. त्याच्यामुळे थोडं त्याच्यामध्ये पसार आहे, तर तुम्ही इग्नोर करा. पण हा रूम दाखवतो तुम्हाला, आपण बघून घ्या. इकडे पण मागे डायरेक्ट डोंगरच आहे, बघू शकता, पूर्णचे पूर्ण डोंगर. इकडे पण शेताला होते बघा.
तर हा एक माझा बेडरूम आहे, पण मी लॉक करतो. तुम्हाला पसारा दिसत तर तुम्हाला चक्कर येतो. हा देवार आहे. गणनायकाय गणदेवताय गणाधीशाय धीमही. हा छोटासा देवार आहे आणि हा माझा आहे किचन. किचन मध्ये बघा, वा वा वा, किचनचा व्ह्यू दाखवतो तुम्हाला. पाणी पडते, लाईव्ह पाणी, लाईव्ह पाणी. शेताला होतं. हे बघा, किचन मध्ये शेताला होतं. आणि हा आमचा गरिबांचा बेसिंग. ही चिमणी. तुम्हाला खरं सांगतो, मी एक जोक सांगतो माझा. मी शेगडी घ्यायला गेलो होतो ना, तेव्हा तो बोलला की लाईटीवर पण हात चालतो, लाईटीवर ते आहे होते शेगडी. अरे मी खुश झालो, बरं झालं बरं सिलेंडर संपला, लाईटवर चालेल, जेवण लाईटवर पण बनवू शकते.
शाबास बेटा.
बरं आहे बरं. हिला बोललो बायको, अरे बोलते असं कधी असतं बायको, बोलले असं कधी असतं काय मेंटल असं काय बोलते. अरे बाबा चल बोलू विचारू त्याला, पुढचे फेरीला जाऊ तेव्हा. तर नेक्स्ट फेरी मारली, तिथे गेलो, त्याला विचारला मी बिंदास ना तिच्यासमोर बघ बरं आहे का आता बरं असायला येते म्हणा. जर सिलेंडर संपला तर बरं लागू शकते ना शेगडी. बरं तुम्ही बोलले होते ना की लाईटवर लागेल. मग तो शेठ म्हणतो असं कधी असतोय काय कुठे सांग. पण आवरा असा आला होता ना दादा, मला लय बेकार वाटला होता. अरे बाबा चल बरं तू कल्टी मार, मला नाही जमणार बरं इथं थांबायला. ॲक्च्युली ही खिडकी आहे ना, ही डायनिंग टेबलची आहे. डायनिंग टेबल अजून आला नाही, येणार आहे. सगळे फर्निचरवाले गोल केले तर मी अटकलो जाम. त्याला उपटीच खलास करायचं वाटतंय. येऊ दे बिचारा, असं ते येईल तर येईल, मी त्याची वाट बघते, नाही आला तर मग करून घेऊ आपण. तर गाईज तुम्हाला रिअलिटी बघायची आहे, रिअलिटी कट्टा असा फ्रेश यो पसारा आहे बघ, भांडी कुंडी रे देवा ना.
आणि काही बरेच जण बोलतात की एवढा भारी घर बांधला बाहेरून आतून वगैरे, तर फर्निचर का नाही केला? तर फर्निचरचा एक इश्यू सांगतो तुम्हाला. फर्निचरचे मी पैसे वगैरे दिले, 90% पैसे दिलेले आहेत मी त्याला विश्वासाने, आणि तो का अजून आला नाही. तो कुठं गेला, गावाला गेला, कुठं गेला काय देव जाणून त्याचे त्याला माहिती. तर त्याच्यासाठी मी थांबलो आहे. आता थोडी वाट बघेन, नाही आलं तर मग थोडा काय विचार करेन आणि नाहीतर मग करून टाकेन दुसऱ्याकडून फर्निचर, असं काही इच्छा नाही. पण बरेच जण बोलले काय भाई एवढा भारी घर बनवलं असं फर्निचर कर. अरे तुम्हाला काय सांगू माझी अवस्था, ज्याचा जळतंय त्यालाच कळतंय, असू दे. तर तो बघू आपण वाट बघू तो येते का नाही. नाही कुठे त्याची वाट बघू थोडीफार, तो आला तर आला, नाही तर मग दुसऱ्याकडून करून घेऊ ना फर्निचर.
मला अशी भांडी ठेवावं लागतं ना.
नाही तर यो असा पसार दाखवते तुम्हाला. हे बघ. नाही कुठे दाखवलं. तर गाईज हा माझा घर आहे. बरेच जणांची इच्छा होती की यश तू बाहेरून घर दाखवला मस्त आहे, पण आतून दाखव, आम्हाला आतून बघायचं आहे. तर भरपूर जणांनी कमेंट केलं होतं, भरपूर जणांनी मेसेज केले होते आणि इच्छा होती भेटू ते, ज्यांना भेटायचं वगैरे बाहेर ते पण बोलते अरे भाई आतून तरी घर दाखव, कधी बघायला तरी भेटेल तरी, म्हणजे कधी बघितलं नाही, कधी येऊ तेव्हा येऊ, सध्या तर दाखवते बोलते. तर म्हणून मी स्पेशल तुमच्यासाठी व्हिडिओ बनवली. लय पसारा होता खरं, तुम्ही साफ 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 केला का ते व्हिडिओ करते नाही, जाम पसारा असते, बायको काही काम नाही करीत. बरोबर असं इग्नोर. सगळी काम मी केली, सगळी साफसफाई मी केली, माहिती आहे. आणि हा घर पूर्ण तुम्हाला दाखवला कसा आहे तो. तर कमेंट करून मला एकदा नक्की सांगा की माझ्या घरासमोर घर आतला घर कसा आहे आणि बाहेरून व्ह्यू कसा आहे ते कमेंट करून मला एकदा नक्की सांगा. तर काय आजचा व्लॉग मी इथेच एंड करतोय. Bye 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 बोल.
Bye bye.